yawal तालुक्यातील कोळवद या गावातून एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून कसले तरी आमिष दाखवून पळवून नेले. सदर घटना चौदा november रोजी उघडकीस आली होती. तेव्हापासून या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात रविवार दिनांक सतरा november रोजी दुपारी एक वाजून सदोतीस मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोळवद तालुका yawal या गावात एक सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासह घरी होती. दरम्यान या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून तिला फूस लावून पळवून नेले. अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील सदर कृत्य सदर अज्ञात व्यक्तीने केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर पीडित अल्पवयीन मुलीच्या कुटुंबाकडून yawal पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फूस लावून पळून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.